नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vinod Dibbe आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं ॲडव्हान्स पेस्टिसाइडमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलेलो आपण लाखनी तालुक्यामध्ये, जिल्हा भंडारा. लाखनी तालुका जर म्हटलं तर या ठिकाणी भेंडी पिकाची लागवड भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते आणि या ठिकाणी आज आपण सोमलवाडा या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आमच्या एका शेतकऱ्यांनी ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे काजू जीआर आणि सिबॉन नावाचे प्रोडक्ट त्यांनी वापरलेले आहे आणि ते उपयोग केल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या पिकामध्ये काय बदल पाहावयास मिळाला ते जाणून घेण्यासाठी आज आपण प्रत्यक्ष त्यांच्या शेतामध्ये आलो आहोत. तर चला त्यांच्याशी चर्चा सुरुवात करूया. नमस्कार दादा. दादा, आपला एक परिचय द्या आमच्या शेतकऱ्यांना.
माझे नाव विनोद प्रभूजी कडव, सोमलवाडा, लाखनी, जिल्हा भंडारा.
बरं दादा, तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे कुठले प्रोडक्ट या ठिकाणी वापरले आहे?
मी न काजू वापरला आहे न आपलं सिबॉन वापरलं आहे.
बरं, कशा पद्धतीने वापर केला तुम्ही?
दहा किलो खत आणि सिबॉन टाकला आणि काजू टाकला.
बरं, ते वापर केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये काय बदल पाहायला मिळत आहे?
पहिलं भेंडी कमजोर होती, मग त्याच्यानंतर तो मारल्यानंतर हा जोरात आली.
बरं, आता हा जो रिझल्ट तुम्ही बघत आहात तर अशी भेंडी इथून जे तुम्ही आता फार पूर्वीपासून शेती करत आहात तर एवढ्या कमी दिवसामध्ये असं पीक तुम्हाला यापूर्वी पाहायला मिळालं आहे का?
नाही.
म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला हा जो एक रिझल्ट म्हणूया, खूप छान रिझल्ट हा तुम्हाला या ठिकाणी आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्यक्षात या ठिकाणी बघू शकतो की पंधरा दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये आपण बघा की पंधरा दिवसापूर्वी कशा पद्धतीनं प्लॉट होता आणि आज जे आहे पंधरा दिवसाच्या नंतर या ठिकाणी प्लॉटमध्ये जर आपण बघायला गेलो तर या ठिकाणी झाडाची हाईट ही चांगली डेव्हलप झाली आहे. त्या ठिकाणी पानाचा साईज जर आपण म्हटलं तर हाता एवढा आपला पानाचा साईज या ठिकाणी तयार झाला आहे आणि नवीन फूल आणि फळाची जे सेटिंग आहे ती सेटिंग सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली आहे आणि सर्वत्र प्लॉट हा एक सारखा आहे. आपण जर या ठिकाणी इकडे बघितलं तर सर्व ठिकाणी आपल्याला हा प्लॉट सारखा पाहायला मिळत आहे. तर दादा, हा प्रोडक्ट वापरल्यामुळे आपण खुश आहात?
हो.
बाकी शेतकऱ्यांनी हा प्रोडक्ट वापरायला पाहिजे का?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर भेंडी पिकाची लागवड असेल तर ज्यावेळेस आपण खत देतो, पहिलं किंवा दुसरं खत, त्यावेळेस आपल्याला खतामध्ये काजू जीआर हे एकरी पाच किलो आणि सिबॉन हे एकरी एक लिटर मिक्स करून आपल्याला जमिनीमध्ये द्यायचं आहे आणि त्यानंतर पाणी चालवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये आपल्याला हा जो बदल या ठिकाणी आपण या प्लॉटमध्ये बघितला असाच एक रिझल्ट आपल्याला सुद्धा आपल्या शेतीमध्ये बघायला मिळेल. तर आजच ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे काजू जीआर आणि सिबॉन यांचा वापर करा आणि भेंडी पिकाचे भरघोस उत्पादन घ्या. धन्यवाद.